नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या शुक्रवारी म्हणजे परवा 26 सप्टेंबर 2025 रोजी चाळीसगावमध्ये सोनू धनगर व गणेश भाऊ बच्चे यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये टोटल 75 काठेवाडी शेळ्यांचं माप तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. मित्रांनो, 75च्या 75 शेळ्या तुम्हाला गाभणी घ्यायला भेटतील. एक नंबर क्वालिटीमध्ये तुम्ही कासी वगैरे पाहू शकता. टोटल सड वगैरे, गड्डे वगैरे तुम्ही बघू शकतात. मित्रांनो, टोटली जवळपास 5-5.75 मिनिटाचा व्हिडिओ आपल्यापर्यंत आलेला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण क्वालिटी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पहिलं, दुसरं, तिसऱ्या वेतापर्यंत तुम्हाला टॉप क्वालिटीमध्ये काठेवाडी शेळ्या घ्यायला भेटणार आहेत. म्हणून लवकरात लवकर काठेवाडी शेळ्या घेण्यासाठी आत्ताच संपर्क साधा. मोबाईल नंबर दिलेला आहे सोनूभाऊ धनगर व गणेश भाऊ बच्चे यांचावाला. क्वालिटी तुम्ही बघू शकतात. माप हे बघा, एकच नंबर फुल पॉवरची शेळ्या मित्रांनो. आणि उंच पूर्ण माप बघा तुम्ही, जबरदस्त मापमध्ये तुम्हाला शेळ्या बघायला भेटतील. बापरे, कास उचकवतो का मजा करतो सामनेवाला. <laughs> मित्रांनो, हा बघा काशी कसं उचकवतोय, एकदम ताकदीने काशी उचकवतोय. बघा, हे बघा मित्रांनो, पॉवर बघा शेळींचा, जबरदस्त उंच पूर्ण माप आहे. हे बघा मित्रांनो, एकदा क्वालिटी बघा, उंच पूर्ण माप बघा, जबरदस्त डबल हड्डीमध्ये फुल पॉवरच्या तिसऱ्या वेतातल्या मित्रांनो तुम्हाला दुसऱ्या आणि तिसऱ्या वेतामध्ये तुम्हाला जबरदस्त पॉवरच्या तुम्हाला बघा शेळ्या, एक नंबर शेळ्या मित्रांनो. जर तुम्हाला कोणाला 5च्या 5 शेळ्या घ्यायच्या असतील तर तुम्ही असं देखील ऑनलाईन सौदा वगैरे तुम्ही मित्रांनो करू शकतात. क्वालिटी वगैरे एकच नंबर आहे. त्याच्यानंतर हा जोडा वगैरे बघा, जोडा पण तुम्हाला पाहायला भेटतोय. तुम्ही बघू शकता शेळींची क्वालिटी वगैरे. मित्रांनो, गाडी ही परवा शुक्रवारी 26 सप्टेंबर 2025 रोजी चाळीसगावमध्ये येणार आहे. शेळ्या घेण्यासाठी आत्ता संपर्क साधा. हे बघा शेळींची क्वालिटी वगैरे, एक सफेद कलरमध्ये, सफेद भांड्या कलरमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. त्याच्यानंतर ही काळी कलरमध्ये एक नंबर क्वालिटी आहे, तुम्ही पाहू शकतात. टोटल 75 शेळ्या पूर्णच्या पूर्ण गाभणी तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. हे बघा खाली कासी वगैरे फुल पॉवरच्या मित्रांनो डबल हड्डीमध्ये शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. म्हणून लवकरात लवकर संपर्क साधा शेळ्या घेण्यासाठी. हे बघा जोडा एक नंबर आहे. मित्रांनो, गाडी ही शुक्रवारी 26 सप्टेंबर 2025 रोजी येणार आहे. तोपर्यंत लवकरात लवकर जर तुम्हाला व्हिडिओमध्ये क्वालिटी आवडत असेल तर तुम्ही व्हिडिओमध्ये देखील त्यांना स्क्रीनशॉट पाठवून त्या शेळींचा ऑनलाईन सौदा वगैरे करू शकतात. या बघा, या पण शेळ्या, या 4 शेळ्या तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो, टोटली तोलावरच्या सगळ्या 75च्या 75 गाभणी शेळ्या आहे. बघा मांडीवरच्या शेळ्या एकदम तुम्ही बघू शकतात. 2-4 दिवसात जनतेला अशा शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. हे बघा, या पण सगळ्या मांडीवरच्या तोलावरच्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. अशा शेळ्या घेण्यासाठी आत्ताच संपर्क साधा. हे बघा क्वालिटी वगैरे, याच्यात तुम्हाला जवळपास 2-3 शेळ्या बिना शिंगाच्या दिसत आहे. हे बघा 3 शेळ्या ज्यांना होंड्या शेळ्या आहेत. बघा माप बघा मित्रांनो, एकच नंबर माप आहे. डबल हड्डी फुल म्हणजे डबल हड्डी फुल साईज शेळ्या मित्रांनो या तुम्ही बघू शकतात. आता हा पण बघा, हा बोकड आहे मित्रांनो, बोकड वगैरे तुम्ही बघू शकतात. बोकड हा जवळपास 2 दात किंवा 4 दात बोकड असला पाहिजे. हे बघा बोकडची क्वालिटी वगैरे.
दोन दात किंवा चार दात बोकड असेल, जर कोणाला बोकड घ्यायचा असेल तर तो देखील तुम्ही संपर्क साधू शकता. एकदम काळा भोर कलरमध्ये तुम्हाला बोकड, देखणा बोकड मित्रांनो घ्यायला भेटणार आहे. बोकडची तुम्ही क्वालिटी पाहू शकतात. कानं जसे तसे कानं कापलेले नाही आहे, म्हणजे तुम्ही याच्यापासून ब्रीडिंग करून परत पुन्हा बकरी ईदसाठी तुम्ही याला विकू शकतात. कुठेही कान वगैरे त्याला कापल्या वगैरे नाही आहे. कानाला जर कापला तर बकरीदला चालत नाही, पण कटिंग मार्केटला काहीच हरकत नाही. तुम्ही पाहू शकतात. आता या दुसऱ्या याच्यामध्ये बघा, व्हाईट कलरमध्ये पण तुम्हाला 3 शेळ्या पाहायला भेटतात, 4 आहेत व्हाईट कलरमध्ये बघा. एकाच घरच्या शेळ्या मित्रांनो या व्हाईट पण, त्याच्या बाजूला त्या ब्लॅक पण. जर कोणाला घ्यायचे असेल 4चे 4 व्हाईट कलरमध्ये मित्रांनो, ह्या ज्या शौकीन लोकांचं काम आहे, जे शौकीन असतात का कलरमध्ये शेळ्या घेणारे, हे त्यांच्यासाठी व्हाईट शेळ्या आहेत. खाली पावर बघा, तिसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये मित्रांनो तुम्हाला शेळ्या वगैरे घ्यायला भेटणार आहेत. हे बघा गड्डे वगैरे क्वालिटी वगैरे तुम्हाला बघायला भेटेल. मांडीवरच्या शेळ्या मित्रांनो एकदम, हे बघा बघू शकता तुम्ही. ह्या देखील मित्रांनो पक्क्या गाभणी चिकन निघाल्या तर कबूल करायच्या अशा शेळ्या आहेत. तिसऱ्या वेतामध्ये उंच पूर्ण मापी. मित्रांनो काठेवाडी शेळी घेण्यामध्ये जी मजा आहे जास्त करून तिसऱ्या वेतामध्ये, दुसरं आणि तिसरं वेत एक नंबर क्वालिटी. तिसऱ्या वेतामध्ये फुल साईज झालेली असते आणि बच्चे देखील खूप चांगले लावत असते शेळी, कारण की तिथं ऑलरेडी 2 वेत झालेले असतात. तिसऱ्या वेतामध्ये दुधाला पण चांगले उतरते आणि बच्चे पण चांगले लावत असते. हे बघा एक अनुभवी शेळी झालेली असते तिसऱ्या वेतापर्यंत शेळी. टोटल ह्या 6 शेळ्या तुम्हाला बघायला भेटतात. 4 शेळ्या कलरमध्ये आणि 3 शेळ्या, टोटल 7 शेळ्या. आता शेळी पालक बाबा तुम्ही पाहू शकता त्यांना. मित्रांनो बाबांनी बघा शेळ्या केवढ्या भारी क्वालिटीमध्ये मेंटेन ठेवलेल्या आहे. चांगल्या क्वालिटीमध्ये शेळ्या तुम्हाला पाहायला भेटेल. हे बघा शेळींचं माप, एक नंबर क्वालिटीमध्ये शेळ्या घ्यायला भेटतील. हे बघा जंगल वगैरे तुम्ही पाहू शकता कशा जंगलामध्ये शेळ्या चरताय. इकडे ह्या पण बघा टोटली 75 शेळ्या आहेत. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जेवढे सौदे दिवसा झालेले आहेत तेवढे तुम्हाला पाहायला भेटतात. काही सौदे रात्रीचे असतील ते सौदे आपल्यापर्यंत पोहोचले नसतील. टोटल 75 शेळींचं माप आहे. 75मधून तुम्हाला ज्या काही घ्यायचे असेल बघा सगळ्या तोली शेळ्या मित्रांनो. हे बघा हे दुसरं दुसऱ्या वेतातल्या शेळ्या तुम्ही पाहू शकता. बघा खाली काशीवरनं पण अंदाजा लागतो. एकदम तोली शेळ्या बघा, मांडीवरच्या शेळ्या बघा, फुल पावरच्या मित्रांनो, मोटर एकदम गरीबाच्या म्हशी. मित्रांनो ही क्वालिटी तुम्हाला फक्त ना फक्त चाळीसगावमध्ये सोनूभाऊ धनगर व गणेश भाऊ बच्चे यांच्याकडे पाहायला भेटेल. बघू शकता तुम्ही क्वालिटी एक नंबर आहे. मित्रांनो नंबर दिलेला आहे, लवकरात लवकर संपर्क साधा.